इथं आलेला प्रत्येक जाती धर्मातला माणूस, माझा आपल्याला प्रश्न ना मला स्वर्गीय मुंडे साहेबांनी, स्वर्गीय अण्णांनी, ना मला ना ताईला कधी जात पात धर्म त्याच्या आधारावर राजकारण करायची शिकवण घातली नाही. मी आपल्याला विचार, कधी आम्ही जातीपातीचं धर्माचं राजकारण केलं केलं? पण लोकसभेपासून आतापर्यंत जे चाललंय ते काय बरोबर नाही. आता या विधानसभेच्या निवडणुकीचं उदाहरण सांगतो. हे काय कुणी निर्माण केलेलं नाही. हे जातीपातीचं धर्माचं राजकारण हे निसर्ग निर्मित नाही आहे. हे राजकारण जाणीवपूर्वक या जिल्ह्यात काही जणांना तेवत ठेवायचं आहे, त्याच्याशिवाय त्यांच्या राजकीय चुली चालूच राहणार नाही. आणि या विधानसभेच्या निवडणुकीत बघा, स्वाभाविक आहे की ज्यावेळेस महायुती झाली, ए मेरे बच्चे, ए ए बेटा, तेरे साथ तो कितने फोटो है, काय को बड़बड़ कर रहा है, कितने फोटो है तेरे साथ मेरे, है ना पांच. तू शांत रह. आता या विधानसभेच्या निवडणुकीत मी मी महायुतीचा गपरे याला गपशील होतो मी. बघा मला काय सांगावं, असल्याने लय बेजार झालो आयुष्यात, तुम्हाला खरं सांगतो. याला गप बसविला होता, उठला नव्हता एकदा असं केलं, पण सोबती मिळाला. आता तिकडून सोबती मिळाला, हे कमी कसं काय होईल? ते उभा राहून हात वर करून आरडायला लागले. हे म्हणला मी बसून उठून आरडलो. तुमचा उत्साह समजू शकतो, तुमचं प्रेम समजू शकतो, मला आदर आहे त्या बाबतीत, पण समजून घ्या, महायुती म्हणून निवडणूक लढणार भारतीय जनता पार्टी, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष राज्यात ठरलं. महायुतीचा उमेदवार म्हणून, इथला विद्यमान आमदार म्हणून, मी या भागाचा उमेदवार म्हणून सहज चर्चा चालू झाली. त्यावेळेस हा मतदारसंघ जाणार कुणाकडे? तुतारीकडे. मग तुतारीकडे एवढे उमेदवार म्हणजे बघा, ही तुतारी पुन्हा पुन्हाला नादाला लावते एकाच वेळेला. म्हणजे एवढे उमेदवार माझ्या विरोधात मारायला हळूहळू एवढे वाढत गेले की बारा जण झाले, पुन्हा तेरा जण झाले, आणि तेरा जणाला प्रत्येक जण आलं, तिकीट पाहिजे दिलं, कामाला तिकीट पाहिजे दिलं, बारा जण येड्यागत कामाला लागले. पण काही जण असे आई, लेक, जावाई आणि पुन्हा सगळे राहिले.
म्हणजे या पक्षाचं जे तुतारी आहे ना, मी सांग हे जे सांगतोय तुम्ही डोक्यात ठेवा, मतदान काय करायचे काय नाही नंतर ठरवा. निष्ठावंत काही जण होते तुतारीचे, निष्ठावंत, ते कामाला लागले, एवढे कामाला लागले, संवाद करीत करीत बेजार झाले. पण त्यांच्यापैकी कुणाला उमेदवारी दिली का? का दिली नसल? प्रश्न क्रमांक एक. आता दिलं कुणाला? जो ह्यांच्या पक्षातही नाही तोय पंजाकडं घेतला तुतारीकडं आणि उमेदवारी झाला. याचा अर्थ काय? पुन्हा या बीड जिल्ह्यामध्ये, पुन्हा या मतदारसंघामध्ये आपण मात्र जाती पाती धर्मात निवडणूक झाली तरी एकमेकाच्या विरोधात लढत राहावं, याच्या पलीकडे दुसरा काय उद्देश असू शकतो मला सांगा. कारण गावाकडला माणूस जेवढा शहाणा असतो, तुम्हाला वाटतंय आम्ही पुढारी इथं बसलेली फार शहाणे आहेत, तुम्हाला वाटतं दिल्लीत बसलेले शहाणे आहेत. गळ्याच्या आण सांगतो, तुमच्या एवढं हुशार कुणीच नसतं. एक उदाहरण सांगतो, किती हुशार असते गावाकडचा माणूस मतदार. एक गाव आहे आपल्याच मतदारसंघात, नाव म्हणलं तर नाव पण सांगतो. ग्रामपंचायत निवडणुका झाल्या, नऊ पंचाची ग्रामपंचायत आणि एक सरपंच. गावाने चार पॅनल उभे केले. गाव म्हणलं बर चार करताय काय? चार पॅनल उभे केले. गावातले मतदार एवढे हुशार, एका पॅनलचे तीन, एका पॅनलचे तीन, एका पॅनलचे तीन आणि चौथ्या पॅनलचा सरपंच. या एवढं हुशार कोण असू शकतं का? गावाचं नाव आहे लिमगाव, अंबाजोगाई तालुक्यात. आपल्याकडे सुद्धा सेवा सोसायटीची निवडणूक जर झाली आणि त्याच्यात तीन तीन चार पॅनल जर उभे राहिले तर एका पॅनलचे किती उमेदवार? तेरा. चार पॅनल उभे राहिले, उमेदवार किती? बावन. बावन चिन्ह, ते बी माहितीचे नसते, काही पण असते. तरी गावाकडात शेतात राबणारा माणूस ह्याचे तीन धरून त्याचे पाच धरून खेळ होतो का नाही? मग तुम्हाला जे माहिती ते कुणाला माहित असू शकतं का? सांगायचा उद्देश एवढाच आहे की इथं सुद्धा ज्या पद्धतीनं उमेदवारी देण्यापासून जे काय चाललंय समजून घ्यान का नाही?
आणि माझ्या दृष्टीनं आज ही निवडणूक युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराजांनी वयाच्या सोळाव्या वर्षी रक्ताचा अभिषेक घालून रायरेश्वरावर स्वराज्य निर्माण करण्याची शपथ घेतली. स्वराज्य निर्माण करायला निघाले. अठरा पगड जाती धर्मातले सर्व लोक सोबत घेतले, स्वराज्य उभं केलं. स्वराज्य उभं झाल्यावर त्या स्वराज्याला छत्रपती शिवाजी महाराजांनी छत्रपती नाव दिलं नाही, शिवाजी दिलं नाही, भोसले दिलं नाही, रयतेचं राज्य दिलं. आज अठरा ते पंचवीस वर्षाच्या वयातल्या आमच्या तरुण भावांना करा कदाचित रयते म्हणजे काय, त्यावेळेस काय म्हणत असतील, अरे त्यावेळेस रयता म्हणजे आत्ताची जनता, जनतेचे राज्य. आणि त्या रयतेच्या राज्यात छत्रपती शिवाजी महाराजांनी प्रत्येक गावाला गावकूस गावगाडा घालून दिला. अठरा पगड जाती धर्मातली लोक प्रत्येक गावात त्या आदर्शप्रमाणे गुणा गोविंदानी आनंदाने प्रत्येका सुखात दुःखात आनंदात आपण राहतो का नाही? मधल्या काळात ही इमानदारीने सांगा, गावागावात परिस्थिती राहिली का? मग ही परिस्थिती पुन्हा निर्माण करायची असेल तर ज्याने कुणी अशा जातीपातीचं आणि धर्माचं राजकारण इथं निर्माण केलं त्याला आता मूठ माती देण्याची वेळ आली. त्याच्यासाठी ही निवडणूक महत्वाची, त्याच्यासाठी ही निवडणूक महत्वाची. मी निवडून येण्यासाठी नाही, मी आज या ठिकाणी आपल्याला बोलतोय. पाच वर्ष तुम्ही मला संधी दिली, पाच वर्षात आज तुमच्या डोळ्यात डोळा घालून तुमच्याशी चर्चा करत असताना आणि पुन्हा पाच वर्षानंतर मतरूपी तुम्हाला आशीर्वाद मागत असताना एवढा आता आत्मविश्वास आहे की पाच वर्षापूर्वी जे जे काही शब्द दिले ते पाच वर्षात मी पूर्ण करून दाखवले, म्हणूनच आज तुमच्या डोळ्यात डोळा घालून मी तुम्हाला मतरूपी आशीर्वाद मागू शकतो. अनेक जण म्हणले काय झालं, काय विकास केला, मतदारसंघाचा काय विकास केला, फलानं काय केलं, बिस्तानं काय केलं, कुठं गेली एमआयडीसी? अशा म्हणणाऱ्यांना मी चार पाच एकर जमीन बाजूलाच एमआयडीसीची ठेवली आहे. नाही, तुम्ही काही अर्थ काढू नका. अठ्याहत्तर एक हेक्टर आज आपल्या या सिरसाळ्यामध्ये एमआयडीसीचं भूसंपादन झालंय. किती जणांना माहिती आहे? हात वर करावं. भूसंपादन झालेलं. आता ते म्हणते एमआयडीसी लगेचच. आता ह्यांचं म्हणणं असं आहे की या मागच्या पाच वर्षात अडीच वर्ष कोविडमध्ये गेले, राहिले अडीच वर्ष, त्याच्यात एक वर्ष मी सत्तेत नव्हतो. राहिले दीड वर्ष, त्याच्यात एवढी जमीन भूसंपादन केली. ते म्हणते एमआयडीसी झाली असेल. उद्योग कुठे एका दिवसात उभा राहतो? उद्योग एका दिवसात उभा राहतो? एका वर्षात राहतो? मी आज आपल्याला शब्द देतोय, मी या सिरसाळ्याच्या बाबतीत का म्हणून तुम्हाला अनेक वर्षापासून म्हणतोय की आज जरी सिरसाळा तुम्हाला गाव वाटत असेल तर हा सिरसाळा उद्या येणार शहर आहे आणि येणाऱ्या काळात भविष्यात परळी आणि सिरसाळा हे महानगर होणार आहे. हे माझं स्वप्न आहे. कुणाला माहित होतं? मी ज्यावेळेस पुण्याला शिकायला होतो त्यावेळेस पुणे हे फक्त जिजाभाऊ महाबळेश्वर हॉटेलच्या पुढे नव्हतं, औंधच्या पुढे, युनिव्हर्सिटीच्या पुढे काही नव्हतं. कुणाला माहित होतं पिंपरी चिंचवड, चाकण ही सगळी परिस्थिती एवढी.